प्रलंबित असलेल्या रस्त्यांच्या डांबरीकरणाचं काम परत सुरू करा, अन्यथा तीव्र आंदोलनाचा निवेदनाद्वारे इशारा. जळगाव जामोद शहरातील सुलतानपूर येथील डॉक्टर मुन्ना शेख यांच्या घरापासून ते राजा भर्तरीनाथ मंदिरापर्यंत तसेच शहीद पहिलवान यांच्या घरापासून ते वायलीवेस पर्यंतच्या रस्त्याच्या डांबरीकरणाची मागणी काही महिन्यापूर्वी समाजवादी पार्टीच्या वतीनं करण्यात आली होती. पावसाळा सुरू असल्यानं कारण देत नगर परिषदनं पावसाळा संपल्यानंतर उर्वरित असलेल्या रस्त्याच्या डांबरीकरणाचं काम करणार असल्याचं सांगितलं, परंतु अद्यापही सुलतानपुरा परिसरातील उघडलेल्या रस्त्यांचं डांबरीकरणाचं काम नगर परिषदेच्या वतीनं करण्यात आलं नाही. याकरिता दिनांक चोवीस ऑक्टोबर रोजी समाजवादी पार्टीच्या वतीनं जिल्हाध्यक्ष सय्यद नफीस यांच्या नेतृत्वात नगर परिषद कार्यालयामध्ये जाऊन निवेदनाद्वारे रस्त्याचं काम त्वरित करा याची आठवण देत निवेदन दिलं असून येणाऱ्या आठ दिवसांमध्ये रस्त्याचं काम सुरू न झाल्यास समाजवादी पार्टीच्या वतीनं आंदोलन करण्यात येईल असा इशारा देखील देण्यात आला. निवेदन देतेवेळी समाजवादी पार्टी जिल्हा अध्यक्ष सय्यद नफीस, तालुका अध्यक्ष मुस्ताक जमदार, शेख रशीद, शेख निजाम, अस्लम शहा, शेख समीर, अब्दुल साबीर यांच्यासह बहुसंख्य समाजवादी पार्टीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.